चंदन चोरांची टोळी पोलिसांच्या जाळ्यात. Patoda तालुक्यातील सौताडा शिवारातील जामखेड रोड व वंजारा फाटा परिसरातील चंदनाची अवैध वाहतूक होणार असल्याची गोपनीय माहिती बीड पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी कारवाई करून 8 आरोपींना अटक केली आहे. या कारवाईत सुमारे 5,96,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक नवनीत कावंत यांच्या मार्गदर्शनाखाली सह पोलीस निरीक्षक मधुसूदन घुगे व त्यांच्या पथकाने केली. त्यांनी पंचासमवेत सापळा रचून 25 एप्रिल रोजी दुपारी 2:15 संशयित इसमांना अडवले. तपासणी दरम्यान त्यांच्याजवळ 56 किलो चंदनाचा छिललेला गाभा, झाड तोडण्याचे साहित्य, 4 मोटरसायकल व 6 मोबाईल्स आढळून आले. आरोपींमध्ये संतोष रामदास पवार, गोविंद पंढरीनाथ निकम, अमोल एकनाथ मुरकुटे, छगन आशुरबा दराडे, संदीप मुंगाजी जाधव, आजीनाथ जगन्नाथ गायकवाड, अंकुश गणपत शिंदे, अरुण लक्ष्मण अडागळे तसेच चंदन खरेदी करणारा शिवाजी विटकर यांचा समावेश आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.